सर्वांना नमस्कार आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे एस्ट्रो विजन. तर मी आजच्या एपिसोडमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि एका नवीन प्रश्न मी आणलेला आहे आणि हा प्रश्न आहे जो विचारला आहे, एक मिनिट, हा जो प्रश्न आहे तो अनिल परब सातारा यांचा आहे. तर त्यांना नोकरी सोडून Business करायचा आहे. तर त्यांनी प्रश्न विचारला आहे की बिजनसमध्ये यश येईल का. तर त्यांनी मला इन्फॉर्मेशन पाठवली आहे, जसं बर्थ डेट, टायमिंग आणि लोकेशन. त्याप्रमाणे मी त्यांची पत्रिका काढली आहे आणि आपण ती पुढे सविस्तर पाहणार आहोत. त्याआधी सर्वांना एक प्रेमाची सूचना, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ पाहत असाल पण अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मित्रमंडळींना, मित्रपरिवारालाही सामील करा. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या मित्रपरिवारामध्ये सामील व्हा. तसंच मला तुम्हाला सांगायला आनंद होईल की यापुढे मी बरेच म्हणजे भाग आणणार आहे, जसं सप्तचक्र, त्याच्यावर आपली सेरीज असणार आहे सप्र सप्तचक्रांवर. तसंच शिवसरो शिवस्वरोदय शास्त्र जे आहे त्याच्यावरच्या सेरीज येणार आहेत. मंत्रशास्त्राची सेरीज करायचा माझा प्लॅन आहे. तसंच हे जे प्रश्नांची सेरीज आहे, क्वेश्चन आन्सर मालिका आहे, ती पण अधूनमधून चालू राहील. जसं जसं मला प्रश्न मिळतील तसं तसं मी प्रत्येकाचे प्रश्न घेत राहीन. पण माझ्याजवळ जवळजवळ दहा प्रश्न होते, ते प्रश्न आता झालेले आहेत. तर ही सेरीज स्टॉप करते. जसं जसं मला प्रश्न मिळत जातील तसं तसं मी त्या प्रश्नांना उत्तरं देईन. जर तुम्हाला कुणाला मला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही मला क्वेश्चन आन्सर सिरीजसाठी प्रश्न पाठवू शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा email I D check करा आणि तुमचा प्रश्न किंवा तुमचा नंबर त्याच्यावरच पाठवा. शक्यतो त्याच्यावरच पाठवा, कमेंटमध्ये तुमचा नंबर शेअर करू नका. तुमच्या हे सिक्युरिटीसाठी मी सांगते आहे. तसंच मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये माझा नंबर इथे फ्लॅश करीन, म्हणजे कोणाला जर डायरेक्टली मला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता. पण लक्ष द्या की जर मला कुणाला पर्सनली कन्सल्ट करायचं असेल तर माझी फीज जी आहे ती तीनशे रुपये आहे. खूप कमी फीज आहे. जर तुम्ही नावाजलेले जे ज्योतिषी आहेत किंवा या शास्त्रामधले तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडे जर तुम्ही विचारणा केली तर त्यांची फी जवळजवळ अडीच ते पाच हजार असते. इवन मी ज्या ज्योतिषाचार्यांकडून शिकले आहे ते स्वतः दोन हजार फी आकारतात. तर मी कोरोनाच्या आधी, कोरोना काळाच्या आधी माझी जी फी आहे ती पाचशे रुपये होते, पण कोरोना काळात मी ती तीनशे रुपये केली आणि अजूनही तोच दर माझा चालू आहे. पण दोन महिने आता नोव्हेंबर आणि डिसेंबर ही फी तीनशे रुपये असणार आहे आणि नंतर मी माझी फी वाढवणार आहे दोन हजार चोवीसमध्ये. तर तुम्हाला जर मला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर विचारा. आणि जर तुम्ही कन्सल्टेशनसाठी म्हणजे यूट्यूब वरून कन्सल्टेशन जे फ्री आपलं चाललं होतं त्याच्यासाठी जर तुम्ही मला प्रश्न विचारत असाल तर तसं त्या ईमेलमध्ये लिहा की हा यूट्यूबसाठी प्रश्न आहे, तर त्याची फी मी आकारणार नाही. मी दहा जणांच्या प्रश्नांची उत्तरं अशीच फ्रीमध्ये दिलेली आहे, ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. अच्छा, तर मी पुढे एपिसोडला सुरुवात करते आहे. तर आजचा प्रश्न आहे अनिल परब सातारा यांचा. त्यांचा प्रश्न आहे, त्यांना नोकरी सोडून Business करायचा आहे तर बिझनेसमध्ये यश येईल का, असा त्यांनी प्रश्न मला विचारलेला आहे. तर त्यांची कुंडली आपण बघू. तर मित्रांनो, ही त्यांची कुंडली आहे बघा. अकरा म्हणजे त्यांची कुंभरास आहे. कुंभरास अकरा बारा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. त्यांच्या हे जे दहावं स्थान आहे, नोकरी व्यवसायाचं स्थान आहे, ह्याच्यामध्ये रवी, शुक्र, Rahu आणि Neptune असे चार ग्रह पडलेले आहेत आणि इथे आहे वृश्चिक रास. आणि त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे तो नोकरी व्यवसायाशी संबंधित आहे. त्यांना नोकरी सोडून Business चालू करायचा आहे. पण त्यांनी अनिल अनिलजी, तुम्ही जर माझा व्हिडिओ ऐकत असाल तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला प्रश्न पाठवला. पण तुम्हाला कोणत्या प्रकारचा व्यवसाय करायचा आहे हे पण जर तुम्ही मेन्शन केलं असतं तर त्यावरून पण मी तुम्हाला गायडन्स दिला असता. पण असो, तुम्ही जे जो प्रश्न विचारला आहे त्याचा मी एक्सप्लेनेशन देते किंवा त्याला उत्तर देते. तर मित्रांनो, हे आहे नोकरी व्यवसायाचं स्थान आणि ह्या स्थानावरूनच आपल्याला प्रेडिक्शन काढायचं आहे. त्याशिवाय जे लग्न असतं, लग्नाचा स्थान असतं, ते सुद्धा महत्त्वाचं असतं. प्रत्येक प्रश्नामध्ये लग्नस्थान आणि Rashi Swami म्हणजे चंद्र जिथे पडतो ते स्थान, राशीस्वामीचं स्थान म्हणजे जिथे चंद्र पडलेला असतो, आपलं मन, चंद्र म्हणजे मन आणि आपलं लग्नस्थान म्हणजे आपला आत्मा. तर ह्याचं लग्नस्थान हे आहे पहिलं स्थान, लग्नस्थान, सूर्यस्थान ह्याला तुम्ही म्हणू शकता. आणि इथे चंद्र पण पडलेला आहे, म्हणजे Rashi Swami आणि ह्यांचा लग्न, लग्नाची रास एकच होती आहे, कुंभच होती आहे. तर बघा हे खूप काय म्हणाल, हे बलवान असं तुमचं तुम्हाला मिळालेलं हे भाग्य आहे असं मी समजते, कारण तुमची कुंभरास आहे आणि इथे चंद्रगुरु दोन्हीही पडले आहे, लग्नामध्येच तुमचे पडलेले आहेत. भले च चंद्रगुरु एकमेकांचे मित्र आहेत, पण शनी कुंभ राशीचा मालक शनी आहे, त्याचे हे शत्रुग्रह आहेत, तर तरीसुद्धा तुम्हाला लग्नामध्ये चंद्रगुरूंची साथ मिळते. गुरु तर हे ज्ञानाचं प्रतीक आहे, हे तुम्हाला माहिती आहे. चंद्र हे कलेचं प्रतीक आहे आणि अशा दोन महत्त्वपूर्ण ग्रहांची साथ तुम्हाला मिळालेली आहे. त्याशिवाय तुमचं जे तुमची जी दहावं स्थान आहे, जे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे, त्याच्यामध्ये वृश्चिक रास पडलेली आहे आणि वृश्चिक रास ही जलरास आहे. आणि मित्रांनो लक्ष द्या, मी काय सांगते खूप महत्त्वपूर्ण आहे. जे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करतायत त्यांनी पण खूप अतिशय बारकाईने माझे व्हिडिओ बघा आणि मी जेच काही सांगते ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा की वृश्चिक ही जलरास आहे आणि जर जर दहाव्या स्थानामध्ये म्हणजे नोकरी व्यवसायाच्या स्थानामध्ये जर जलरास असेल, जर जलरास पडलेली असेल तर त्या व्यक्तीला पैशा पाण्या पैशाची कधीही कमतरता होत नाही, त्याच्याकडे भरपूर पैसा खेळत राहतो, भले तो नोकरी करो किंवा व्यवसाय करो. तर पुढे तर सांगायलाच नको, मी ऑलरेडी स्पष्ट केले आहे की तुमच्या दहाव्या स्थानामध्ये जे आहे, दहाव्या स्थानामध्ये वृश्चिक रास पडलेली आहे आणि वृश्चिक ही जलरास आहे आणि जलरास जिथे असते म्हणजे जर दहाव्या स्थानात आली तो भाग्याचं लक्षण आहे, तर त्यांना पैशा पाण्याची काही कमतरता भासत नाही. शिवाय ह्यामध्ये शुक्र, रवी, Rahu आणि Neptune असे ग्रह पडलेले आहेत. Neptune सुद्धा जल जलराशीचा ग्रह आहे. तर इतके बलवान ग्रह तुमच्या इथे दहाव्या स्थानात पडलेले आहेत, तर तुम्ही नक्की Business चालू करावा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की यश येईल असं मी तुम्हाला सांगू इच्छिते.
त्याशिवाय रवीची साथ मिळाली आहे. पण इथे Rahu राहूमुळे काय झालंय की Rahu शुक्र हे ने Rahu शुक्र Neptune हे मित्रग्रह आहेत, पण Rahu आणि रवी हे शत्रुग्रह आहेत आणि इथे इथे ग्रहण योग निर्माण झाला आहे. Rahu काय करतो की आपले जे शत्रुग्रह आहेत त्यांच्याबरोबर जर आलात आला तर त्यांचं जे बल आहे ते कमी करतो. Rahu तुम्हाला मी सांगितलं की छायाग्रह आहे, पण तो छायेचा असर फक्त त्यांच्या त्याच्या शत्रुग्रहांवरच टाकतो. राहूचा शत्रू रवी आहे, चंद्र आहे. तर Rahu जो आहे तो ग्रहण योग निर्माण करतो जर रवी बरोबर आला तर. पण इथे रवीचं बल थोडंसं कमी होईल, बाकी काही होणार नाही. तर तुम्ही रवी रवीचा कोणताही मंत्र मंत्र जाप करून तुम्ही रवीचं बल वाढवू शकता. बाकी इथे तुम्हाला शुक्राची पण साथ आहे, तुम्हाला राहूची साथ आहेच, तुम्हाला Neptune ची साथ आहे. जर रवीचं बळ कमी होत आहे तर ते तुम्ही मंत्रांनी रवीचा मंत्राचा जाप करून, रवीचे खूप मंत्र आहेत, सूर्यमंत्र आहे, सूर्यमंत्राचा तुम्ही जॉ जाप करून किंवा गायत्री मंत्र आहे, गायत्री मंत्राचा जाप करून तुम्ही रवीचं बल वाढवू शकता. त्याशिवाय तुम्हाला इथे चंद्रगुरूची लग्नातच साथ मिळते आहे. तर तुम्हाला आता मित्रांनो समजलं असेल की ह्यांचा प्रश्न जो आहे त्याला मी व्यवस्थित प्रकारे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तर अनिल परब तुम्हाला मी सांगू इच्छिते, तुम्ही व्यवसायामध्ये तुम्ही उतरू शकता नोकरी सोडून. मला तर तुमची पत्रिका चांगली वाटते आहे, तुम्हाला चांगलं यश मिळेल, कारण तुमच्या पत्रिकेमध्ये मी सांगितलं की दहा दशम स्थानामध्ये वृश्चिक रास आलेली आहे आणि वृश्चिक राशीशिवाय इतर ज्या जलराशी आहेत त्या जरी दशम स्थानात असल्या तर तर कोणतीही व्यक्ती यशस्वी होऊ शकते. तर ह्या केंद्रस्थानामध्ये केंद्रस्थानामध्ये तुमची जलरास आलेली आहे. बाकी तुमचे हे जे नववं स्थान आहे, भाग्यस्थान, हे सुद्धा क्लिअर आहे. तर तुम्हाला नक्की Business करता येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. तर मित्रांनो, तर आजचा प्रश्न होता अनिल परब सातारा यांचा, तर त्यांच्या प्रश्नांना मी उत्तर दिलेली आहे. तुम्हाला जर प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या email I डीवर तुम्ही प्रश्न पाठवा. माझे व्हिडिओ बघत राहा. माझे व्हिडिओ असतात ज्योतिषशास्त्रावर, वास्तुशास्त्रावर, फेंगशुई आणि हस्तरेखाशास्त्रावर. मध्ये मध्ये ह्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ एक एक करून येणार आहेत. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहणं चालू ठेवा. आपल्या नातेवाईक मित्रमंडळींबरोबर व्हिडिओ शेअर करत राहा.
पुढचा प्रश्न येईपर्यंत किंवा पुढचा एपिसोड तयार होईपर्यंत नमस्कार सर्व सर्वांना नमस्कार, सर्वांचे धन्यवाद, आभार. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.